महाराष्ट्रातील सर्वोत्तम हॉटेलसाठी देण्यात येणारा आंतरराष्ट्रीय पर्यटन आणि आदरातिथ्य पुरस्कार हा सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवर प्रीमियरला प्रदान करण्यात आला आहे.
हॉटेल क्रिटिक्स आणि ब्लॉगर्स असोसिएशन तसंच world wide best hotel dot कॉमचे अध्यक्ष ताजिंदर सिंग पाल यांनी सोलापुरातील हॉटेल बालाजी सरोवर प्रीमियरला महाराष्ट्रातील सर्वोत्तम हॉटेल म्हणून आंतरराष्ट्रीय पर्यटन आणि आदरातिथ्य पुरस्कार प्रदान केला. World wide best hotel dot कॉमनं आंतरराष्ट्रीय आणि भारतातील अनेक हॉटेल्सचं ऑडिट केलं. या ब्रँडनं सोलापुरातील बालाजी सरोवर प्रीमियरचा सुमारे दीड वर्षांचा अभ्यास केला, ज्यामध्ये त्यांनी वेबसाईट्स, पाहुण्यांचा अभिप्राय आणि स्थान यांचा समावेश केला. या सर्व वेबसाईटच्या आधारे त्यांनी बालाजी सरोवर प्रीमियरचं गुप्त ऑडिट केलं आणि त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वोत्तम हॉटेल म्हणून आंतरराष्ट्रीय पर्यटन आणि आदरातिथ्य पुरस्कार प्रदान केला. हॉटेलचे जनरल मॅनेजर ब्रिजेश सिंग यांना दोन हजार चोवीसचा महाराष्ट्रातील सर्वोत्तम महाव्यवस्थापक म्हणून आंतरराष्ट्रीय पर्यटन आणि आदरातिथ्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. हॉटेलचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांना महाराष्ट्रातील दोन हजार चोवीसचा सर्वोत्तम व्यवस्थापकीय संचालक म्हणून आंतरराष्ट्रीय पर्यटन आणि आदरातिथ्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.